आता आलेले धर्मवीर संभाजी महाराज समाधी स्थळाकडे आणि आता आम्ही समाधी स्थळाकडे जाणार आहेत. पाहू शकता, हे पाहू शकता कसं गाडीवर आले सारखं जरा गाडी वाटलं पाहिजे ना गाडीवाले. नाही नाही, हे काय आलेले.
जय शिवराय.
जय शिवराय.
काय टू व्हीलर आहे का?
हा, इथलंच मी, इथं गावातलंच आहे तेच. ते आता मंदिरामध्ये आलेले. हे इथं काढून गावातलं म्हणलं ना फरक पडतो. हे संभाजी महाराजांच्या आता हे संभाजी महाराजांच्या जन्म समाधीस्थळी आलेले. हे बघ, संभाजी महाराजांचं हे आहे. पहिला आपण संभाजी महाराजांच्या नंतर मंदिरामध्ये जाणार आहे महादेवाच्या. चल पहिले पहिले सुमेश, पहिले इकडलं घेऊ. हे घेऊ. हे बघा संभाजी छत्र समाधी सं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची. तू थांबले तिथं तर चालून
तिकडे खाली येत जा का?
थांब.
तिथे जा जा. ऐका ना, हे बाहेर.
आता हे संभाजी महाराजांच्या समाधी स्थळापाशी आणि संभाजी महाराजांचे हे पाहू शकता संभाजी महाराजांचे हे जन्म आपलं संभाजी महाराजांचं हुतात्मा आहे. संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर किल्ले पुरंदर धर्मश्रेष्ठ. थांब जरा एक मिनिट.
आणि आता हा जो पाहत आहे हा तीन नद्याचा संगम आहे. इंद्रायणी, भीमा, भामा.
इकडं नाही येत का आता?
ही इकडून आलेली इंद्रायणी आणि इकडून आलेल्या ह्या दोन नद्या भीमा भामा.
इथं पण फोटो काढा की असा.
हां, नदी दाखवतो ना.
मध्ये आलाय पप्पाच्या कपडा घेऊन आला.
इकडे हात कर, हात कर ना. तो मोठा लांब हो जरा, लांब कर की तो जरा.
समीर, मला सांगशील का? असं.
हा चला, आता म्हणजे आपण जाणार आहे सोमेश्वराच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या. चला महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहे. हे तुळापूरचं ठिकाण आहे, पाहू शकता. सोमेश्वराच्या मंदिरामध्ये जाणार आहे महादेवाच्या. मी लहानपणी इथे यायचो. आता एक किस्सा आहे मला आठवला आहे लहानपणी, पण मी आता याच्यात नाही सांगणार, तो <laughs> नंतर सांगणार आहे. हे जुनं जुनं जु सोमेश्वराचं. थांबायचं की थांब, फोटो काढून मधोमध थांब बघ एक मिनिट.
किती घ्यायचे? किती घ्यायचे आता? पंचवीस तरी द्या, आम्ही बी
चल. आणि हे मध्ये आतमध्ये आहे मंदिर.
किती बोला तुमचा घेणं देणं नाही आम्हाला.
लहानपणी आम्ही यायचो नाही, मी एकटाच यायचो सायकलवरती बरं का.
आमचं बाळ पन्नास तुम्ही किती बोलला, आमचा बाया सत्तर टक्केच आहे.
आतमध्ये आहे महादेव. वाजव घंटी. आता आलेलो आहे मंदिरामध्ये. हात पुरत नाही, परत हानवडी. धर्मी वाजवते, राहू दे चालू असंच. मारो गणपती हे
त्यावेळेस असेल ना पूर्वी.
ही पहिली नव्हती बसवलेली मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची, आता बनवलेली बसवलेली. हो, ह्याला म्हणतात क्लॅरिटी दिसणं.
पूर्ण पूर्ण क्लिअर गोष्ट भेटते. समजून ही विठ्ठल रुक्मिणीपाशी अमृता नावासारखीच गोड आणि तिला आता महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. पलीकडून जा, पलीकडून.
देवा दर्शन ठेवा.
केलं हळूहळू पाठीमागून घ्यायचं माझ्या. हे चालू मी तर थांब, मी दर्शन वगैरे करतो इथे.
देवा दर्शन ठेवा.
फोटो घ्या.
घेतलं.
चालूच ठेव, चालू आहे ना.
म्हणजे.
हा,
मला घेतलं.
नाही ना, ते विच्छिन्न होतात ना मग. हे पूर्ण मंदिराचा असा परिसर आहे, हे पाहू शकता.
किती तुलते?
दहा ठेवलेत. हे हे पूर्ण असा मंदिराचा परिसर आहे. व्हिडिओ चालू आहे का
माझं इथं
पाहू शकता. पूर्ण मंदिराचा कळस. हे पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारताना आम्ही दोघं, अमृता आणि मी. हे कवटीचं झाड आहे.
हे इथं संगमाकडे हा भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगम ही आता दाखवत आहे आपल्याला भीमा भामा त्रिवेणी संगम नदीकडे. हे पाहू शकता आपण, त्याच्यातनं पाहणार आहेत. हा पूर्ण आहे भीमा भामा इंद्रायणीचा त्रिवेणीचा संगम. दहा सेकंदाचा जास्त होतं दिसतंय, फोटो पण काढ.
सरका इकडं.
हा नदीकडे जाणारा रस्ता आहे. हा संगम आहे. तुम्ही आता तुम्हाला नदीकडे जाऊन दाखवणार आहे. चला. हम्म. आता दर्शन झालेलं आहे आमचं. आम्ही चाललेले त्रि नदीचा संगम बघण्यासाठी मंदिरातनं बाहेर पडत आहे. हे पाहू शकता, दर्शन केलेलं आहे. आणि आता नदीवरती जायचे येणार आहे, पाण्यावरती पाण्यामध्ये जाणार आहेत. शाळेची सहल पण आलेली आहे तिकडे पलीकडे पाहू शकता. हे असं पायऱ्या चढत एक काम कर, बस जा हळूहळू. मी आता चाललेलो आहे संगमाला, संगमाकडे. त्रिवेणी संगम आहे. हा तीन नद्यांचा संगम आहे, इंद्रायणी, भीमा आणि भामा. तुम्हाला जसं आता वरती दाखवलेलं आहे बघा,
हा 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 तो काढ की तो पण काढ की फोटो.
पूर्ण दिसतंय हे. जा बस, थांबव जरा,
अरे चला लय वाजले.
असं थोडं थोडं मागव, सावकाश पायरी बघा. आमचा काढता असं पाण्या काढत डायरेक्ट पाण्यात खाली. मी पुढं मा पुढे येतो.
जायचं पाण्यानं इकडे जायचं.
हा इकडे टुरिस्ट पॉईंट.
जा खाली आता.
कुणाचा आणलं मोबाईल आहे ना?
त्यांनी व्हिडिओ कॉल.
महाराष्ट्र. अबे, काय ऐकू येत.
तुझा मामा एकटा चालला.
आता कर असं वर येऊ लागलं आणि एक.